बुद्ध भीमराज महाराष्ट्र न्यूज या चॅनेलच्या शुभारंभ प्रसंगी सांगोला तालुका विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शुभेच्छा दिल्या व पुरोगामी व शिवशाहू फुले आंबेडकर या महापुरुषांचा विचार चॅनेलच्या माध्यमातून रुजावा अशी विनंती केली.
आज देशामध्ये प्रत्येक राज्या राज्यामध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आणि त्या संविधानाच्या अवलंब भारत देशाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली केला. आज शहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्या संविधानाने दिलेला हक्क आणि अधिकारावरती हा देश चाललेला आहे. आणि आज अशा शुभदिनी बुद्ध भीमराज महाराष्ट्र न्यूज चॅनलचा आज शुभारंभ होत आहे. माझ्याकडून आपल्या या न्यूज चॅनलसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. हे महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचं महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार रुजला पाहिजे, या महापुरुषांचा विचार जपला पाहिजे. याच्यासाठी भविष्यकाळात आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून काम व्हावं एवढी माझी विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.